हाय, नमस्कार. मी पूजा, Marathi Manoranjan Vaahiniवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर पंचवीस एप्रिलला आपल्या सगळ्यांच्या भेटीला देवमाणूस हा सिनेमा येतोय आणि त्यानिमित्ताने या सिनेमाचे दिग्दर्शक आता माझ्यासोबत आहेत तेजस देऊस्कर सर. खूप खूप स्वागत तुमचं. सगळ्यात आधी तर प्रमोशनची धूम चालली आहे आणि आता तोंडावरती आलाय तो हा रिलीज, तर कसं वाटतंय आणि कसे आहात?
Thank you. हो. अगदी, अगदी. खूप एक्सायटेड आहे, कारण काय यावेळेला अ, दोन सिनेमे येत आहेत माझे एकाच दिवशी, एक हिंदी आणि एक मराठी. त्यात देवमाणूस येतोय जो अ, खूप मनापासून, म्हणजे असं काय म्हणतो आपण त्याला, गोंजारून गोंजारून बनवलेला सिनेमा आहे. त्याच्यामध्ये एवढे दिग्गज कलाकार आहेत, त्यामुळे एक अ, खूप असा एखाद्या सणाला जातोय असं मला वाटतंय, असं फिलिंग आहे.
मग आम्ही पण वाट बघतोय, कारण ट्रेलर नंतरच उत्सुकता अजून खूप वाढली आहे.
वाट बघतोय. हो.
त्यात इतकं म्हणजे प्रत्येक गोष्ट ह्याच्यात पहिल्यांदा घडली आहे वेगवेगळी, जी लोकांसमोर येणार आहे.
हो.
मग महेश मांजरेकर सर आणि रेणुका मॅम असतील, अ, अभिजितला जरा विलनच्या ह्याच्यात असेल किंवा सईने जी लावणी केली, हे सगळंच ना पहिल्यांदा घडलं या सिनेमाद्वारे.
हो.
तर ह्या सगळ्याचा तुमचा अनुभव एक दिग्दर्शक म्हणून कसा होता ह्याविषयी एक थोडं थोडक्यात.
एक फ्रेशनेस वाटतो ना आपल्याला नेहमी काहीतरी नवीन करायला आपण म्हणतो. आणि नवीन करायला म्हणजे काय होतं परत, की नुसतंच करायचं म्हणून नवीन असं नाही, तर ते योग्य ठिकाणी पण असलं पाहिजे, त्याचा परिणाम पण योग्य झाला पाहिजे. तर कास्टिंगपासून किंवा लावणीचा भाग झाला, इव्हन सोनू निगमने याच्यात गाणं गायलं आहे, पण ते वारीचं गाणं आहे. तर सोनूजींनी तर इतकी गाणी गायली आहेत मराठीमध्ये, पण हे या पद्धतीचं गाणं पहिल्यांदा गायलं आहे.
बरोबर.
तर हे पहिल्यांदा पहिल्यांदा जे करायचं आहे ना, त्याचं कारणच हा आहे की एक नवीन अनुभव पण आला पाहिजे, बनवताना पण आला पाहिजे, प्रेक्षकांना पण आला पाहिजे. आणि तेच तेच बघण्यातला कधीतरी एक आपल्याला कंटाळा येतो की आपण म्हणजे एक ठराविक असतो की समजा कॉमेडी करायचं असेल तर ठराविक अभिनेताच करेल, सिरियस रोल असतील तर ठराविक करेल.
हम्म.
तर अशी जी आपण स्टिरिओटाईप करतो कॅरेक्टर्सना, तर तसं न करता त्यांना पण काहीतरी चॅलेंजिंग वाटेल. कारण महेश मांजरेकरांचं जर आपण बघितलं तर त्यांनी आत्तापर्यंत जे एवढे काही रोल केले आहेत, मोस्ट ऑफ the Rolls ते खूप असे कणखर किंवा कधी कधी विलन अशा पद्धतीची कामं जास्त केली आहेत.
हम्म. हम्म. हो.
तर हा जो एक सॉफ्ट आणि असा देव माणसाचा, सज्जन माणसाचा एक जो रोल आहे तो त्यांच्यासाठी पण चॅलेंजिंग होता. म्हणजे चॅलेंजिंग ॲक्टर म्हणून असं नाही, पण हा या पद्धतीचा कॅरेक्टर त्यांना याच्या आधी नव्हतं मिळालं.
हम्म.
त्यामुळे मला असं वाटतं की जेव्हा मी दिग्दर्शक म्हणून त्यांना काहीतरी नवीन ऑफर करेल, तेव्हा त्यांच्यातला ॲक्टर मला काहीतरी नवीन ऑफर करेल.
हम्म.
हा एक गिव्ह अँड टेकचा भाग त्याच्यामध्ये असतो.
नक्कीच. आणि जसं तुम्ही म्हटलं की अ, लेखिका जी नेहा शितोळे, तर तिचा पहिलाच हा लेखिका म्हणून सिनेमा आहे.
बिलकुल. हो.
तर जेव्हा पहिल्यांदा आता हे असे तरुण कलाकार येऊ पाहतायत आणि त्यांचा सिनेमा आता डिरेक्ट करायचा आहे, तर तुमच्याकडे नेहा आल्यानंतर काय तुमचं डिस्कशन झालं आणि तुम्ही का हो म्हणला डिरेक्ट करायला?
चला नेहा, तुला अजूनही तरुण कलाकार म्हणतायत याबद्दल मला आनंद आहे.
मग <laughs> मला आवडते ती.
नाही, तरुणच आहे ती, तरुणच आहे आणि उत्तम कलाकार आहे. आणि मला तर वाटतं की हे नेहमी एनकरेज करायला पाहिजे, जे लोक आपलं काम करता करता आणखीन काहीतरी नवीन त्याच्यात ॲडिशन करू बघतात, जसं तिने आता लेखिका म्हणून हा प्रयत्न केला आणि चांगला प्रयत्न केला.
खरंच.
तर मला म्हणजे मी एवढा मोठा नाही आहे की मी कोणाला तरी ब्रेक देईन वगैरे, पण तिच्यासाठी हा पहिला सिनेमा असल्यामुळे मला असं वाटलं की जीव ओतून काम करण्याचा जो भाग असतो त्याच्या पलीकडे पण ती अजून गेली, तर ते दिसतं. आणि की स्क्रिप्ट पण तेवढी चांगली झाली आहे, तेवढी मेहनत आम्ही त्याच्यावर घेतलेली आहे. आणि मला असं वाटतं कुठेतरी हे हे जे कॉम्बिनेशन असतं ना फ्रेशनेसचं, ते प्रत्येक वेळेला आवश्यक असतं.
हं. नक्कीच.
नाहीतर मग तुम्ही एक लेखक दिग्दर्शकाची जी जोडी असते त्याच्यात पुष्कळदा काय होतं, जेव्हा तुम्ही नेहमी नेहमी काम करता तेव्हा तुम्हाला एकमेकांचं मन पण ओळखता येतं की अरे नाही हा सीन असा नकोच, त्याला ते नाहीच आवडणार.
हं.
मग काही गोष्टी गृहीत धरल्या जातात, मग त्याच्यातली ती गंमत कदाचित येऊ शकते पण ती मिस होऊन जाते.
हं. बरोबर.
तर हे सगळं त्याच्यातून टाळता येतं जेव्हा तुम्ही नवीन कॉम्बिनेशन ट्राय करता.
हं, हं.
आणि मला म्हणजे नेहमी मला असंही वाटतं की लेखक स्पेसिफिकली खूप असा आवश्यक प्राणी आहे सिनेमा पूर्ण जगतातला, की जो ज्यांनी मुळात काहीतरी फ्रेशनेस आणला तर त्या सिनेमात फ्रेशनेस येतो.
हं. बरोबर. नक्कीच. आणि यासोबत अ, महेश सर आणि अ, रेणुका मॅम जे खूप आधीपासून का एकत्र ह्या इंडस्ट्रीत आहेत, पण एकत्र काम नाही केलंय आणि त्यांना घेऊन तुम्ही करताय, तर सेटवरती ते एकंदरीत वातावरण कसं होतं, त्यांच्याकडनं तुम्हाला कसा रिस्पॉन्स होता, कसं ते सगळं होतं?
सगळे दिग्गज एकाहून एक, त्यामुळे सेटवरती म्हणजे गोष्टी सुरळीत चालू होत्या मुख्य म्हणजे, कारण इतका अनुभव आहे त्यांच्याकडे, इतके सिनेमे आणि नाटकं सगळं केलेलं आहे. तरी त्या त्याच्यात एक गंमत अशी होती की त्या दोघांनी एकत्र काम नाही केलं, पण त्यांची ओळख होती, त्यामुळे त्यांच्या आपापसातल्या गप्पा, त्यांचे कॉमन गोष्टी किंवा घटना यांच्याबद्दल आम्हाला माहिती मिळणं बिटवीन the shots, हे सगळं त्याच्यात खूप चालत होतं.
बरोबर. हं.
आणि मुळात गिव्ह अँड टेक हा जो भाग आहे ॲक्टरचा, तो आम्हाला खूप छान मिळत होता, कारण दोघंही कसलेले कलाकार आहेत.
हं.
त्याच्यात सुबोध आहेच. सुबोध म्हणजे कॉम्बिनेशनचे जेव्हा सीन्स असायचे तेव्हा त्याच्यात खरी मजा यायची, कारण कोण कोणाला टक्कर देत आहे हे आम्हाला बघण्यासारखी होती ती गंमत.
<chuckles> हं.
म्हणजे स्क्रिप्ट लिहून देणं आणि कलाकारांनी ती परफॉर्म करणं आणि ती स्क्रिप्टच्या पलीकडे घेऊन जाणं हे आवश्यकच असतं, आणि ते आम्हाला याच्यामध्ये खूपच जवळनं बघायला मिळालं, त्याच्यामुळे आमच्यासाठी पर्वणी होती.
बरोबर. नक्कीच. आणि या सिनेमाच्या ट्रेलरमध्ये म्हणजे ते लोकेशन इतकं सुंदर दिसतंय की वारीचं लोकेशन असेल किंवा म- महेश सर एका अशा उंच डोंगरावरती जाऊन ते खाली बघताय आणि छान दिसतंय तसं बघण्याला.
हो.
तर लोकेशनचं सगळी निवड कशी झाली आणि तिथे जाऊन आपण करूया हा अनुभव कसा होता?
खरं इंटरेस्टिंग प्रश्न आहे, कारण ही ही प्रोसेस असते जी कठीण असते किंवा लांब चालते. आम्ही आधी वेगवेगळ्या जागांचा विचार करत होतो की इथे जाऊ शकतो, तिथे जाऊ शकतो, पण हवं तसं मिळत नव्हतं.
हं. हं.
आणि खूप स्पेसिफिक व्हिज्युअल्स माझ्या डोक्यात होती की नाही मला असं हवं आहे, आणि ते काही केलं सापडत नव्हतं.
हं. हं.
त्याच्यामुळे आमचा बराच काळ त्याच्यामध्ये ते लोकेशन शोधण्यामध्ये गेला. आणि इथे मी क्रेडिट देईन मग आमच्या ई पीचं, की अ, त्यांनी मला म्हणजे लक्ष्मीकांत कलगुटकर त्याचं नाव आहे, तर तो मला म्हणाला, दादा हे फलटणला आपण करू शकतो. म्हटलं अरे फलटणला कसं, कारण फलटणचा एक ऐतिहासिक बॅकड्रॉप आहे. तर मी म्हटलं आपली गोष्ट तशी नाही आहे. म्हणून एकदा फोटो तर बघ, असं म्हणून त्यांनी मला फोटो दिले आणि मला असं लक्षात आलं की अरे जरी ऐतिहासिक बॅकड्रॉप नसला गोष्टीचा तरीसुद्धा त्याच्यामध्ये जे व्हिज्युअल एलिमेंट्स आपल्याला मिळतील फलटणमध्ये ते खूप सुंदर आहेत, ते आपण वापरू शकतो.
हं. हां. हं.
आणि मग तसा वापर मला करता आला असं मला वाट मला म्हणायचं आहे. कारण ते लोकेशन्स, जसं तुम्ही म्हणालात की लोकेशन्स चांगलं दिसणं किंवा ती फ्रेम लागल्यानंतर त्याचा एक इम्पॅक्ट तुमच्यावर येतो, व्हिज्युअल इम्पॅक्ट, शेवटी आहे व्हिज्युअल मीडियम.
हो. हं. बरोबर.
तर त्यामुळे लोकेशन्स खूप महत्त्वाची होती आणि ती आम्हाला सगळी तिथे सापडली.
वा. आणि लोकेशन इतकं छान आहे, कलाकार इतके भारी आहे. मग पूर्ण सिनेमा जेव्हा डिरेक्ट झाला किंवा पूर्ण सिनेमा जेव्हा बनला त्याच्यानंतर एक कोणता असा तो सीन होता की तेव्हा मला आहा हा छान झाला असं म्हणायला वाटलं, म्हणून असं वाटलं?
हो, असं खरं खूप सीन्स आहे त्याच्यामध्ये, कारण त्याच्यातनं असे काही काही भाग आहेत ज्याच्यावरती स्पेशल अटेन्शन देऊन काम केलं आहे.
हं.
म्हणजे वारीचं पूर्ण गाणं असेल किंवा आमच्याकडे एक दशावताराचा पण सीन आहे, तर त्याचासुद्धा एक पूर्ण तो सिक्वेन्स आहे, लावणी आहे, नंतर म्हणजे असे खूप आहेत, काही गोष्टी मी सांगू शकत नाही आता, असे पण आहेत.
हो. हं. हं. <chuckles>
परंतु ते सगळे जे सिक्वेन्सेस आहेत ते प्रत्येक सिक्वेन्सवर आम्हाला खूप छान वेळ देता आला.
हं.
मुळात त्यांचं घर जे आम्ही दाखवलं आहे ते घर आमचे जे प्रोडक्शन डिझायनर आहे सिद्धार्थ तातुसकर, त्यांनी म्हणजे अक्षरशः मनातली मनात घुसून त्यांनी बहुतेक बघितलं की माझ्या मनात काय व्हिज्युअल्स आहेत, तसंच्या तसं त्यांनी उभं केलं.
हां. वा.
तर त्या सगळ्या गोष्टींचा म्हणजे ते सगळेच गोष्टी लक्षात आहेत मनात, मी विसरू शकत नाही, इतके छान ते त्यांचे मेमरीज मला छापल्या गेल्या आहेत माझ्या मनावर.
हं.
तर सिनेमामध्ये पण प्रयत्न काय असतो, आपण जेव्हा सिनेमा मोठ्या पडद्यासाठी बनवतो तर त्या मोठ्या पडद्याला सुटेबल व्हिज्युअल्स पाहिजे, ते आम्हाला काढता आले.
बरोबर. नक्कीच. आणि जसं म्हटलं की सईने पहिल्यांदा लावणी केली आणि लावणी करणाऱ्या मराठी इंडस्ट्रीमधल्या खूप छान छान अभिनेत्री आहेत.
हो,
त्या सोडून तुम्ही सईला विचारलं तेव्हा तिची रिॲक्शन तुम्हाला काय आली, की कसं वाटलं तिला?
मुळात सईला मी फोन केला तर ती मला म्हणे अरे काही काय, मी मी थोडी लावणी करते.
हां.
मी म्हटलं म्हणूनच मला गॅरंटी आहे की तू चांगलं करशील, जे तू नाही करत ते जर तुला करायला दिलं तर ॲक्टर म्हणून तुझ्याकडून मला ही खात्रीलायक अपेक्षा आहे की ती तू परफेक्ट निभावशील, एक्स्ट्रा मेहनत घेशील आणि करशील.
हं.
तर ती म्हणाली की चॅलेंज घेतलं आणि मग तिने खरंच खूप मेहनत केली. आणि आशिष पाटील जो लावणी किंग ज्याला आपण म्हणतो, तर त्यांनी तिच्याकडून खूप छान रिहर्सल करून घेतली.
हो. बरोबर. हं.
आणि मुळात गाणं पण ते म्हणजे ते गाणं पण तिने ऐकलं, त्याच्यामुळे गाणं ऐकल्यानंतर तुम्हाला एक अंदाज येतो की आपण याच्यावर काय काय करू शकतो.
बरोबर.
तर मला असं वाटतं ती भट्टी छान जमली सगळ्यांची, त्यामुळे सईकडून जी अपेक्षा होती ती त्याच्यावरती पूर्णपणे खरी उतरली असं मला वाटतं.
हं, हं. आणि बाकी ओव्हरऑल गाण्याविषयी पण मी विचारेल, सोनू निगमने सुद्धा पहिल्यांदा भाव आपलं वारीचं गाणं गायलंय, तर ते कसं झालंय, कसं बघ?
वारीचं गाणं भक्ती,
कसं जुळून आलं आणि ते?
जुळून असं आलं की त्यांनी कधीच गायलं नव्हतं हे आम्हाला त्यांच्याशी बोलताना कळलं.
हो.
आणि त्यांना जेव्हा स्क्रॅच गाणं रोहन रोहनने ऐकवलं तर ते म्हणे ये मैं कर रहा हूँ, मुझे करना है. कारण एका सिंगरला पण काहीतरी व्हरायटी लागते, तो पण टाईपकास्ट होतो. अर्थात सोनू निगम टाईपकास्ट नाही झाले, त्यांनी सगळी पद्धतीची गाणी गायली आहेत, पण इतकं असूनही जवळजवळ सात हजार गाणी गायली आहेत, इतकं असूनही त्यांनी वारीचं गाणं गायलं नव्हतं.
हं.
हेही मला आश्चर्य वाटलं की कसं काय आता अजूनपर्यंत.
हं.
पण म्हटलं चांगलं आहे, आपल्यासाठी ही चांगली गोष्ट आहे की आपल्याबरोबर त्यांचं पहिलं वारीचं गाणं तयार होतं आहे. आणि पांडुरंगाचं मुळात त्यांनी असं मला म्हटलं, या म्हणजे ही शब्द होते त्यांचे की आर्तता आहे या गाण्यामध्ये, आणि आर्तता असली म्हणजे भाव आहे, तर तो भाव आणण्यासाठी सिंगरला पण मेहनत करावी लागते.
बरोबर. हं.
तर आज जो लेजंड आहे, पंचवीस तीस वर्ष जो माणूस सतत हिट्सच देतोय, त्यांनी सगळे हिट्सच दिलेले आहेत, त्या माणसाला त्या गाण्यातून काहीतरी मिळतंय हे किती मोठी गोष्ट आहे.
हं.
म्हणजे रोहन रोहननी जे गाणं कंपोज केलंय, प्रशांतनी गाणं लिहिलंय, मी म्हणेन त्याची पण ताकद तेवढीच आहे त्या सोनू निगमला कन्व्हिन्स करण्यामध्ये. तर ते पण कॉम्बिनेशन खूप छान झालेलं आहे.
हं. नक्कीच. आणि या सगळ्यामुळेच खूप उत्सुकता वाढतीये. तर जाता जाता देव माणूस हे ह्या सिनेमाविषयी जर का एक लाईन तुम्हाला सांगायची असेल तर ती काय असेल आणि तुमच्या आयुष्यातला देव माणूस ही व्यक्ती कोण आहे?
माझ्या आयुष्यात खरं देव माणूस म्हणजे माझं कुटुंब आहे, ज्यांनी ज्यांना मी लहानपणापासून बघितलेलं आहे आणि ब माझे स सगळे संस्कार त्यांचे त्यांच्याकडून आलेले आहेत. आणि हे जरी असलं तरी आपल्याला वाटेवरती नेहमी कोणी ना कोणीतरी एक देव माणूस भेटतच असतो. तो आपल्याला माहीत नसतो की तो देव माणूस आहे, पण तो आपल्याला येतो, मदत करून निघून जातो. तर ते आपण डोळे उघडे ठेवले, कान उघडे ठेवले तर आपल्याला ती दिसत असतात माणसं. आणि देव माणूस या सिनेमाबद्दल सांगायचं झालं तर तुम्हाला खुर्चीवरून खिळून ठेवणारा सिनेमा आहे, एंटरटेनमेंटवाला सिनेमा आहे. आम्ही उपदेश द्यायला आलो नाही आहे, तुम्हाला तुमची करमणूक करायला आलो आहे. थोडंसं घाबरवणार आहे, थोडंसं तुम्हाला धडधड करवणार आहे आणि थोडीशी तुम्हाला मनमोहक अदा पण दिसणार आहे याच्यामध्ये.
हं.
त्याच्यामुळे सिनेमा पॅकेज आहे, थिएटरमध्ये जाऊन बघण्यासारखे व्हिज्युअल्स आहेत, ते आम्ही तुम्हाला खात्रीने सांगू शकतो. ट्रेलरमध्ये बघा, तुम्हाला लक्षात येईल. त्यामुळे सिनेमागृहात सिनेमा बघा, तो सोडू नका. पंचवीस तारखेला सिनेमा रिलीज होत आहे.
हो. Yes. Thank you so much आणि खूप साऱ्या शुभेच्छा देव माणसासाठी.
Thank you so much. Thank you.
Thank you.